साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. राहुरी तालुक्यात विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यामध्ये महत्त्वपूर्ण अशा सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळणाऱ्या निवेदकांचे असोसिएशन स्थापन करून कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेशदादा भांड यांनी सन्मान केलाय. यावेळी शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हा अध्यक्ष संपत जाधव, युवा उद्योजक ऋषभ लोढा, दत्तात्रय साळुंके आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी उद्योजक ऋषभ लोढा यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त गणेश भांड यांनी त्यांचा सन्मान केलाय. तर नाभिक संघटनेचे राहुरी फॅक्टरीचे नूतन अध्यक्ष ऋषी राऊत यांचा सत्कार संपन्न झालाय. यावेळी अँकर असोसिएशनचे अध्यक्ष बापूसाहेब तनपुरे, कार्याध्यक्ष आप्पासाहेब ढोकणे, सचिव श्रीकांत जाधव, सल्लागार राजेश मंचरे, संघटक राजेंद्र कोतकर, खजिनदार साईनाथ कदम, सहसंघटक निखिल कराळे, तसेच निलेश कराळे, प्रमोद बर्डे, अर्जुन शेटे, सागर भालेराव, प्रतीक जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.